नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉग मध्ये. मी आता असा आमरड हायवे.
नाही रे, म्हणून ही घाण आत नाही.
हे बघा, माझ्यासोबत असा मंदार शेट्टी आहे. एक ग्लास ओपन करा, ग्लास ओपन करा.
हा, नाही तर काची म्हणतो आता ग्लास म्हणा.
लकी दादा आहे, लकी दादाची वाईफ आहे अंकिता ताई.
नवीन आयफोन आणि कोण मालवणी डॉन.
आणि आता आम्ही चाललोय promotion मारायला मित्रांनो. किती जण आहो रे? सहा जण. कोल्हापूरला चाललोय, सात जण. अं, मस्त एक शूट असा आणि फिरान पण होताला. तर आता जस्ट निघतो, सात वाजलं सत. जर्नीमध्ये बघूया खंय थांबलंय तर सांगेन तुमका. चला बरं रे बाबी. कोणीला
काय रे, हेल्मेट घ्या का?
नका रवात.
ते मागे ठेव.
हेल्मेट घ्या काय?
युट्यूबर इलो, युट्यूबर.
हेल्मेट नको आहे.
ए, इथून बस, आधी पहिलं बस.
अरे नाही तो कोण.
ए युट्यूबर हेल्मेट वगैरे घेऊन इले. एक तर बॅगेत ठेवूक जागा नाही त्याच्यात. आणि
बॅग वर ना टाक, चल. नको नको, ठेव. चला सर, चला सेव्हन्टीन.
मित्रमंडळी इल्या viraj wete.
अरे काय तुम्ही डेली ब्लॉग नाही कर
सगळे डेली ब्लॉग वाले हा, सगळे पैसे भाई.
मग माका कोणी हे देऊक नाही ना, ट्रॅव्हलिंगचे वसूल करूचे.
तुझ्या लाव धरून याच्या
ट्रॅव्हलिंगचे काय?
ट्रॅव्हलिंगचे आमका खंय कोणी दिले.
तेच रे, वसूल करूचे.
कणकवली तुम्ही.
चला निघा.
चलो आयला प्रो.
हॅलो
हा प्रो मॅक्स भाई.
हॅलो.
अर्धा तास लेट इलेले आहोत, अर्धा तास.
बा आम्ही दोडामार्ग सून इलो. दोडामार्ग किती लांब आहे माहित हा? तुम्ही आहे ना देवगड सून इलास तुम्ही.
हो, आणि आम्ही खंय नाही इलो मित्रांनो.
सीट तयार केली आम्ही सीट.
गाडी पॅक झालेली असा. लकी दादा आणि वहिनी पुढे असत, ऋत्विक, अमोल आणि मंदार मध्ये आहोत. मी आणि आकाश मागे आहो.
लय.
लय अनकम्फर्टेबल आमका. अमोल भाई आणि कम्फर्टेबल आहे बघा, एकदम फुल, एकदम फुल. सीएनजी भरोक थांबलो मित्रांनो. अजून माझ्या मते अडीच तास लागतले. रस्तो लय बेकार आहे, लय. कसं भरतात रे बघूया जरा. अच्छा, ह्यो असा बबन गावडा.
सह्याद्री नाही.
गगन बावडा.
ओके ओके, गगन बावडा.
काय हो सांगशील रिंग.
मी आता खंय पोचलो? कळेला पोचलो.
आणि कोणीतरी कळ काढलाय,
आणि कोणीतरी म्हणजे कळला तुमका विषय. सो मधी कोणतरी आडवं येतं आमच्या कायम.
कळ काढलाय.
आता टाइम झालेलो असा. अं, किती आलो टाइम रे? ह्याच्यात दाखव भय माका. किती वाजले?
किती रुपये आता गाड्या?
साडे दहा. ता सोड, जाऊन दे भाई. आता अर्धो तास आमचो गेलो. बघूया केव्हा पोचतो ते. कळ काढली ते आता सारखं करतो. मर अकबर अँथनी.
पाच वर्षात पहिल्यांदा पंक्चर हा.
कोणतरी नावक नसतलो रे आज गाडीक बसताना. आता भाई रिक्षा थांबवून आमका जाऊचा. भाई फुल सिनेमॅटिक सीन भाई, सीन बघ भाई, एकदम पिक्चरचो सीन कसो. तर आम्ही आता टायर बदलू, पंक्चर काढूक चाललो. हा चला बरा. सर आता पंक्चर काढू घे गेलो टायर घेऊन. आमका लागली भूक, आता काय करूया बघूया. एक ऊसवालो येता, बघूया ऊस तिथं आला.
ओ दादा ऊस द्या नाही खायला देऊ. Okay thank you. हा धुऊ गोया जरा. हा
अगं येत नाही.
<laughs> तुका अजून खूप गोष्टी येणार नाही. अरे हयता काढ ना. हम्म. कोल्हापूर दिलं आणि ऊस खाऊंक नाही फेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तीन तासाचो खड्ड्यातून प्रवास करून आम्ही फायनली पोचलो कोल्हापूरला. आणि आज शूट असा अलंकार कलेक्शन यांचा तो बरो मोठो मॉल असा, होलसेल साडी मॉल. सगळे पोचलो आता, बघूया आता कसा काय ता.
या ह्याच्यामध्ये सगळ्या या प्युअर सिल्क मध्ये, प्युअर सिल्क मध्ये.
काय ह्यो काय वेटिंग रूम काय रे? हा
हाय, इकडे पाच हजारच्या वरची साडी.
प्युअर सिल्क ओनली पाच हजारच्या वर. चलो हा इंट्रो बिंट्रो करता सर, माझो झालो आता मंदार करता.
हा मंडळींनी तुम्ही सुद्धा लग्नाच्या बस्त्यासाठी साडीचा दुकान शोधतास तर तुमच्यासाठी कोल्हापूर मधला, कोल्हापूर गांधीनगर मधला मंडळींनी तुम्ही सुद्धा सा- मंडळी.
अर्धा शूट झालेला असा बऱ्यापैकी आता कवर होय दिला. तीन वाजलत, एक बारा वाजता चालू केलेला, आता दमलो बऱ्यापैकी, भूक पण लागली पण शूट संपूर्णच आम्ही बाहेर पडतलो. बऱ्यापैकी झाला, बघूया अजून कोणाकोणाचं चालू आहे.
छान
आता शूट संपला ह्यांचा, आता काय चालू आहे माहिती आहे, ह्यांका साडी घेऊची आहेत काय रे, शॉपिंग चालू आहे.
शॉपिंग
हा हा मजा येईल. आमचा चाललेला असताय बघा, जोरात चालू हा भाई शूटिंग. आणि हे हिरो आहेत या शूटिंगचे. काय रे शूटिंग कोणाचा चालला बघा.
चालू आहे, शूटिंग चालू आहे ना.
तू मला समजत नाही काय?
वा,
<laughs>
किती वाजले रे? तुझ्या घड्याळात किती कडक शॉट दिला माहिती आहे.
वाई बाप. हा
रोलिंग अँड ऍक्शन.
वा तू दाखवलं
कडक कडक टाकलं ना.
काय खरंच खरंच दाखव, शॉर्ट दाखव,
ह्याच्या आधी ज्यांनी ह्याच्या आधी ज्यांनी जी टाकलेली ना बकवास,
दाखव शॉर्ट दाखव. अरे दाखव शॉर्ट.
आता काय करणार, तू वर जा आणि वरनं बॅग खाली टाक.
एक नंबर टाकला. हा एक नंबर टाकला.
बरोबर, तू हात कर आणि हे कर. ट्रॉली पूर्ण दिसते ना?
होय.
आणि ट्रॉली ट्रॉलीकडे असे कर. पहिले हे दाखव, नाही पहिले ट्रॉली आणि मग हे.
Rolling action.
हा मी पहिला आहे, माझा आहे कॅमेरा.
Rolling action.
ये चल माझं घे.
तुझं घेऊक ना अजून?
हे शॉर्ट घेऊन
तुझं मगाशी घेतलो ना,
चल ओके दे.
ह्याचो मगाशी घेऊक ना.
नाही माझं नाही. हे घे. अरे आकाश, आकाश.
सेक्शन झाला ता करून आम्ही आता इलो मेन्स सेक्शन मध्ये. मेन्स पण मोठं सेक्शन असा, ब्लेझर, जोधपुरी, वेगवेगळा काय काय मिळता. शूट झालेला असा मित्रांनो. आणि आता मंदारान दुसरा शूट केला, दोन दोन प्रमोशन, डबल डबल पैसे.
शोरूम दाखवला तर माझा व्हिडिओ कोण?
आणि आता आम्ही इलो जेव.
अरे पण तुझ्या माझ्या प्रमोशनावरती काय हा?
डबल बघ बघ, डबल डबल पैसे आलो हो.
आपल्या ब्लॉग मध्ये पण सांगता
आता आम्ही इलो बर्गर किंग, जरा भूक लागली आहे, पेट पूजा करूया. डबल ना टिबल पैसे आलो यो आज, कारण तिसरो विषय आहे जो चेक घेऊन जाऊचा.
तू असे मी दान करतोय गरिबांका ता सांग ना.
हा ए भाई, अ, यांच्यानी प- पंचवीस हजार रुपये अ, कशाक दान केलंय?
इथे पण तुला पहिल्यांदा आम्हीच घेऊन जातोय ना, जसं कोल्हापूरला.
हो, हे मी केव्हा आयुष्यात बघलं नाही भाई, तुझ्या कृपेमुळे चाललंय. आमचो पॅक इलेलो असा, ह्याचो बर्गर खाऊन संपलो.
ठीक आहे काय
आता ह्यो फक्त बघतलो आमका खाताना, जसं मी हेका बघलंय मगाशी.
मी तुका अर्ध जेव बोलतोय रे.
हा आता चुकयलंय तू. तर मित्रांनो आम्ही आता पोचलो इचलकरंजीमध्ये डीपी दादाक भेटाक. ह्यो मंदारचो, मंदारने रील केलेला ना कॉम्पिटिशन, ते फर्स्ट प्राइज जिंकलेलो. चेक घेवचो आधीच, बघूया,
तू पण पहिल्यांदा आला दुकानात?
काय हो
नाहीतर रस थांबतलो.
वेळ लागतोय ना त्याला. खूप मोठा creator आहे ना तो.
तुम्ही जसे काय तुम्ही थंय माझ्या फोनात किती जवळ ना जाताच माहितीये का?
परवा फोन केलतो का नाही?
भाई स्माइल बघ तरी, भाई भाई खुश
नाही, मी खुशच असतो.
आज. भाई चेक ह्याला मिळतोय पण खुशी आम्हाला होते काय.
ते नाही रे, तो ह्याचा पोरवांचा म्हणाला त्यांनी लिहिलेला अक्षराचा मंदार.
बघ, पन्नास हजाराचा चेक आहे तर दोन चांगली कामं करणार आहे तो.
आमचे दहा.
एक तर तो एका शाळेच्या डोनेशन देणार आहे आणि दुसरं आपल्या होतकरू मुलांना तो जेवायला देणार आहे.
हा हा वा
दोन चांगली कामं करणार.
त्या होतकरू मध्ये आम्ही आहे ना.
हा
ए हो तुम्ही पण येवा.
चल त्यात
Come on, Mandar!
अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन.
अभिनंदन. काय बोल, काहीतरी चार शब्द बोल आता.
मी काय बोला,
अरे बोल, कसा वाटला बोल.
आणि सगळ्यात चांगलं काय माहिती आहे काय? नाही, मी पप्पांना सांगतो पहिला, ह्यातलं निम्मी रक्कम तो अं, ह्याच्यामध्ये जे शाळांचं वगैरे नुकसान झालं किंवा काय झालं ना, त्याच्यासाठी तो देणार आहे.
हा हा हम्म
नक्कीच, टाळ्या टाळ्या टाळ्या.
वा वा वा, क्या बात है.
म्हणजे हे कौतुकाची गोष्ट आहे.
जबरदस्त, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि काय
तुमचं सगळ्यांचा सपोर्ट.
आणि आम्हाला कुपोषित बालकांना तो आता जेवण
जेवण कसं?
कुपोष
कसला कुपोषित आहे बघ तू. कुपोषित ना तू, घसघशीत आहे.
करूची.
आत्ता हसला होय.
नाही नाही, मी मगापासून हसतोच आहे.
अभिनंदन अभिनंदन. आता वाजलं सव्वा नऊ आणि आम्ही पोचलो हॉटेल पारख मध्ये.
परत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
परख, सॉरी, परख मध्ये. हम्म? आता आमचा सगळा शूट झालेला असा.
काय मग स्पेशल काय
डीपी दादाकडे जाऊन मंदारान चेक घेतलेला असा आणि मंदारची पार्टी आता चालू झालेली असा.
स्पेशल काय?
आणि संपलेले असं.
नाही, संपाची नाही एवढ्यात. भाई एकदम कोल्हापुरात दिलं आणि मटन खाऊन असं होऊच ना काय रे भाई, एक नंबर हा विषय मटन थाळी.
अधिराज काय?
हा उचलत चल तो बीजे ए किमा कया नाही लो.
हे सुरू केला.
पार्सल करूया.
रूट ए ए बाबा, मला सकाळी भरपूर जेवण
पार्सल करूया.
मला सकाळी दहाला शूट आहे आणि काय जेवतोय?
असं बरोकडे मंदार शेट्टी आभारी. शेवटी आमका
हेच भेटला वरती भेटा नको.
Happy birthday.
अशीच बक्षिसा मारीत राहा आणि पार्टी देत राहा. बिल दाखय, बिल दाखय.
ये ये हा तू सकाळचे पेपर भेटा.
बिल काय माहिती काय गेला.
दिलं, मस्त बिल, कडक बिल झाला. तर मित्रांनो, असं होतो आजचा दिवस. रात्रीचे दहा वाजले, आमचं जेवण वगैरे झालेलं असं मस्त असं हॉटेल बघा, हॉटेल पारख, चांगला असं मटन थाळी, जेवण थाळी, चिकन थाळी वगैरे. तर आता आम्ही निघालो परत कोकणात. अं, जाऊ एक दोन तास लागतले. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी. बरे रे पापी.